वर्धा श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने मराठी पत्रकार दिनानिमित्त ज्येष्ठ पत्रकार सुरेश धोपटे स्मृती पत्रकारिता पुरस्कार चंद्रशेखर बोबडे, नागपूर यांना देण्यात आला. तर बबीबाई नंदकिशोर जावंदिया स्मृती सामाजिक पुरस्कार सुनीता अलोणे यांना देण्यात आला. तर चौथा स्तंभ सामाजिक पुरस्कार डॉक्टर अशोक चोपडे यांना देण्यात आला. पत्रकार प्राध्यापक डॉक्टर प्रवीण वानखेडे स्मृती पत्रकारिता पुरस्कार गजानन गावंडे व चेतन व्यास यांना देण्यात आला. पत्रकार प्रशांत हेलोंडे स्मृती पत्रकारिता पुरस्कार भास्करराव कलोडे यांना देण्यात आला आणि पत्रकार मनोज मुते पत्रकारिता पुरस्कार संजय धोंगडे यांना दिला. तसेच पत्रकार आशिष पावडे यांना विशेष सत्कार करण्यात आला. सर्वांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रम 6 जानेवारीला सकाळी 11 वाजता धुनीवाले मठ येथे घेण्यात आला. मराठी पत्रकार दिनाच्या निमित्त चौथा स्तंभ पुरस्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या पुरस्कार समारंभाला अध्यक्ष म्हणून खासदार अमर काळे, विशेष अतिथी म्हणून माजी खासदार रामदास तडस, प्रमुख वक्ते म्हणून संजय तिवारी, प्रदीप मैत्रे, प्रमुख पाहुणे म्हणून विजय जावंदिया, शेतकरी नेते, सुधीर दिवे, ज्येष्ठ भाजप नेते, संजय इंगळे तिगावकर, विशेष कार्य अधिकारी, दत्ता मेघे, वैद्यकीय उच्च शिक्षण संस्था, रवी गीते, जिल्हा माहिती अधिकारी वर्धा, सुनील बुरांडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वर्धा यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात वर्धा जिल्ह्यातील पत्रकारांचा चौथा स्तंभ पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार व नागरिक उपस्थित होते.
आणि त्याचं उत्तम उदाहरण या समाजाला नातं करणाऱ्या माल्यार्पण करावं आणि या ठिकाणी आणि बालशक्ती वाढवली वृत्तपत्र हे वैचारिक
सत्काराचा हा क्षण या ठिकाणी.
टाळ्या जरा कमी. या ठिकाणी आमच्यामध्ये उपस्थित अध्यक्ष महाराष्ट्र
सावंगी रुग्णालयाचे कार्यकारी विशेष अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते श्री उबांडे मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाला उपस्थित.
त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला.
प्रचंड सन्मान पहिले या क्षेत्रामध्ये होता, समाजामध्ये होता. आज शिक्षकांचा तो सन्मान समाजामध्ये राहिला आहे का, तो प्रश्न त्यानिमित्तानं विचारतो. न्यायव्यवस्थेवर सुद्धा आज प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. आमचं जे क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रामध्ये काही वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर प्रचंड मोठी क्रेडिबिलिटी होती. राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा काही वर्ष आपण जर मागं गेलो, परंतु क्रेडिबिलिटी आज आमच्या क्षेत्राची सुद्धा, राजकीय क्षेत्राची सुद्धा क्रेडिबिलिटी, विश्वसनीयता ही आज लोकांमध्ये राहिलेली नाही. त्यामुळे सांगायचं तात्पर्य फक्त इतकं आहे की हे काय फक्त मी एकट्या पत्रकारांच्या दृष्टीने म्हणत नाही, समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे काही महत्त्वाचे घटक आहेत, या सर्व घटकांनी त्यांची क्रेडिबिलिटी आज जपण्याची आवश्यकता आहे.